सुरजा, अरे कुठं चालला?
बाहेर चाललोय, काम आहे जरा महत्वाचं.
आज कुठं बी जाऊ नको, आज तेवढं गाडीवर जा.
हे आहे, मी नाही जाणार गाडीवर, बाबा आहे ना तो जाईल.
अरे बाबाला बरं नाही म्हणून तर तुला सांगते.
हे आहे, मी नाही जाणार गाडीवर, आणि एक दिवस गाडी बंद असेल काय फरक नाही पडणार, तेवढंच जरा तिला बी आराम.
तुला सांगते तेवढं कर.
जातो, तू काय ऐकायची नाही माझं. चावी कुठे?
बघ असेल तिथं.
ए नाही इथं चावी.
अरे ड्रावर मध्ये बघ.
ए राहुल्या,
का रे सुरजा?
अरे कुठे चालला?
मी चाललो पडाळीवरती. सुरजा, आज तू कसं गाडीवर? किसनाप्पा कुठे गेला?
अरे आप्पांची तब्येत नाही बरी आज, त्यामुळे आज मलाच धाडले आईने गाडीवर.
असं होय, बर.
बरं ऐक की, माझं एक काम करशील का?
हां. करतो की, बोल तर.
नक्की करशील ना?
अरे करतो रे, बोल.
ते
ते काय?
तेवढं आज गाडीवर जा ना.
ए, मला नाही जमणार, मला लय काम आहेत.
अरे राहुल्या ऐक की, आज दिवस जा ना गाडीवर. हे बघ ना, आप्पांची तब्येत पण बरी नाहीये आणि मला आहे ना लय इम्पॉर्टंट काम आलंय आज.
माहीत आहे किती इम्पॉर्टंट काम आहे ते. तुला त्या भावनेला भेटायचं असेल ना?
मला काय दरवेळी तेवढंच काम असतं का? मित्रासाठी एवढं पण नाही करणार का?
बरं बाबा, जातो. लय नको इमोशनल होस.
राहुल्या, तूच माझा खरा मित्र आहे बघ.
लय नको मस्का मारू. थांब, आलो मी कपडे बदलून.
हा, आणि लवकर ये रे.
हा.
अगं मीने, गाडी केव्हा यायची आपली?
तर मला काय माहिती अंजे, तुझ्यामुळंच उशीर झाला.
मीने, गाडी आली आली. अगं गाडी का नाही थांबली?
मला काय माहिती आता.
मीने, आपण आज काय कॉलेजला टायमावर पोहोचत नाही. आपलं पहिलं लेक्चर तर बुडलं.
काय झालं?
दादा, आम्हाला त्या जीप गाडीपर्यंत सोडवा ना.
हो हो, बसा बसा. बसले?
हो हो हो. उतर ग. ए मूर्खा, तुला माणसं दिसतच नाही का रे?
दिसतात ना.
दिसतात ना? मग मगाशी फाट्यावरती गाडी का नाही थांबवली?
आता मला हातच नाही केला तर मी कशाला थांबू?
कशाला म्हणजे? आम्ही दोघी तुला दिसल्या नाही का तिकडे?
दिसल्या ना.
दिसल्या ना? मग गाडी थांबवायची ना.
मला कसा पण पडलंय का तुला यायचं इथे? आणि देवानं तुला दोन हात चांगलं दिलेत, उपयोग कर काहीतरी.
ए, आम्ही हात न करता पण गाडी आमच्या समोर येऊन थांबते, कळलं का?
अंजे, राहुल्या कशाला भांडत्यात?
भावने, तिला सांग जरा, तिने सुरुवात केली आधी.
ए, मी काय सुरुवात केली? तू मगाशी गाडी थांबवली असती तर मी कशाला काय बोलले असते?
भावने, तिने हातच नाही केला तर गाडी कशाला थांबवू मी?
राहुल्या तूच नमतं घे. अंजे, मिने या बसा गाडीत लवकर.
मीने, गाडी कुणाची आणली आहे ग?
मला काय माहित.
चोरून बिरून आणली वाटतं. आर्मीचा नाद सोडून हा तर ड्रायव्हरच ठरवलंय वाटतं.
मीने, काही लोकांना माहित नाही की या राहुलाने जर एखाद्या गोष्टीचा नाद केला ना तर तो नाद पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि आर्मी तर माझ्या रक्तातच आहे, तिचा नाद काय सुटायचा नाही. आणि विषय राहिला गाडीचा, आप्पांची तब्येत बरी नाही म्हणून आज मी गाडीवर आलो.
मीने, आप्पांना ना सांगितलं पाहिजे गाडीवर ड्रायव्हर जरा नीट ठेवा म्हणून. काही लोकांना काय बोलायचं कोणाशी ते पण नाही कळत.
मीने, कोणी मला शिकवायची गरज नाही कोणाशी कसं बोलायचं ते. स्वतःकडे बघा, नाहीतर काय लोकांची सवयच असते स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून.
ए राहुल्या, तू नीट बोला माझ्याशी.
मीने, मिरची चांगलीच जमली वाटतं. हा? छायला, ते गाडीला पण आताच बंद पडायचं होतं.
यात गाडीचा काही दोष नाही. गाडी चालवणारच असं असेल तर ती तरी काय करणार बिचारी.
अगं या त्याची काय चूक आहे? त्याने काय मुद्दा म्हणून बंद पाडली का?
पाडली असेल, तुला नाही माहिती कसा येतो.
तुला माहिती आहे ना कसं आहे, मग खाली उतर.
उतरत नाही जा.
अगं अंजी कशाला वाडीवाणी करती, उतर की खाली, आधीच कॉलेजला जायला उशीर झालाय.
ए सुरजा, तुझी गाडी बंद पडला इथं, ये लवकर.
अंजे उतरते का नाही? नाही तर मी चालले गाडीला हात करून.
ए मीने आले थांब. ए राहुल्या, आम्हाला कॉलेजला जायला उशीर होतोय.
मग जा की मग, मला काय सांगतेस?
आता आम्ही काय उडत उडत जाऊ का?
तू उडत जा नाही तर सरपडत जा, मला सांगू नकोस.
ए मला काय नाही माहिती, कोणाला तरी फोन कर आणि शिस्तीत मला कॉलेजला सोडवायला सांग.
तूच फोन लाव कोणाला तरी, आणि तुला सोडायला कॉलेजला तू माझी लवर नाहीस, कळलं?
तुझ्यासारखा लवर असण्यापेक्षा ना एखाद्या भिकाऱ्यासोबत लगीन करीन मी.
मग तो भिकारीच तुला सोडेल कॉलेजला. निघ.
अंजे अगं चल की, चालतं चालतं भेटेल की एखादी गाडी, कशाला त्याच्या नादी लागती.
राहुल्या, काय झालं रे गाडीला?
इथेपर्यंत गाडी आली होती आणि अचानक बंद पडली, काय कळलंच नाही.
बरं थांब, मी बघतो.
ए सुरजा, आधी आम्हाला कॉलेजला सोडव. आधीच याच्यामुळे आम्हाला कॉलेजला जायला उशीर झालाय.
राहुल्या, तू या दोघींना सोडून ये, तो मी बघतो गाडीला काय झालंय ते.
ए, मी नाही हिला सोडणार.
मी पण याच्या गाडीवर नाही जाणार.
राहुल्या, तुम्हाला सोडव.
हा, तुला सोडतो पण हिला नाही सोडणार.
मला पण काय हौस नाही आली. सुरजा, तुम्हाला सोडवताय का नाही?
ए बाबा, मी तुझ्या पाया पडतो, या दोघींना घेऊन जातो और बघतो मी गाडीला काय झालंय ते. जा.
मिने, बस गाडी.
अंजे, तू बी बस गाडीवर.
चल.
ए राहुल्या, ए राहुल्या, गाडी थांबव. कुठं निघालाय?
चाललोय यांना कॉलेजला सोडवायला.
काय कॉलेजला सोडवायला? ते पण आमच्या मामाश्रीच्या पोरीला. इथं सोडायचं, चिंगाट सुटायचं.
ए, मला पण काय हाऊस नाही आली हिला सोडवायला. ए अंजे, उतर खाली, हा तुला सोडवल.
अंजली, तुम्ही उतरा की, आपल्या गाडीवर बसा. ए चोच्या, उतर खाली.
अंजे, काय करायचं? जायचं का?
काय गरज नाही राहुल्या, गप गुमान आम्हाला कॉलेजला तूच सोडवायचं.
ए राहुल्या, एकदा सांगितलेलं ऐकू येत नाही का? निघ.
हे रावल्या, बंटी भाऊ एवढं समजावून सांगते तर गपगुमान ऐक की.
ए अंजे, उतर ना खाली.
राहुल्या, तुझ्यामुळे उशीर झाला ना कॉलेजला, मग तूच सोडवायचं. आणि तसं पण कोणाच्या पण गाडीवर बसायला मी काय मोकळी नाही.
भाऊ, अंजली वहिनी बरोबर तुमच्या गाडीवर बसली असती, पण ह्यो राहुल्यामध्ये तर मला ना, त्याच्यामुळे सगळं झालं.
या रावल्यामुळं अंजलीचा माझ्या गाडीवर घेऊन जायचा चान्स चुकला.
हा ना भाऊ, या राहुल्याला आहे ना काहीतरी इंगात दाखवलंच पाहिजे, नाही तो सारखा येईल वहिनीला घेऊन जाईल, येईल वहिनीला घेऊन जाईल, येईल आणि वहिनीला घेऊन जाईल.
अरे बस की, गेला की आता घेऊन. तू बस.
हो भाऊ.
यायला यार रावल्याचे.
घे रे बाबा राजा.
अगं आहे, तुला किती वेळा सांगितलं ते बैल मार काय, त्याच्याजवळ नको जात जाऊ म्हणून.
अरे लई येळापासून हांबरत होता, म्हणलं लई तहान लागले असेल म्हणून पाणी द्यायला गेले तर मुडद्यानं मलाच उचलून टाकले की र.
अहो पण हे आल्यावर घातलं असतं की पाणी, आता हे केवढ्यावर पडलं? हा उगाच नाही तो उद्योग वाढून ठेवलाय.
मला वाटलं तुम्हाला यायला लई येळ लागल, तुम्ही कवा येताय आणि कवा नाही.
तशी तुम्हाला मोठी हौस ना जास्तीची कामं वाढवायची.
अगं शैला, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? तिथं आधीच आईला एवढं लागलंय आणि वरून बोलतीस तिला.
बाबा काय झालं? आजीला सलाईन कशा पायी लावलीये?
अगं बैलाला पाणी पाजायला गेली, बैलानं मारलं तिला.
तुम्ही जायचं ना बाबा, आजीला कशा पायी पाठवलं?
अगं आम्ही समजे शेतात होतो, कोणच नव्हतं घरात.
कोणच नव्हतं तर नव्हतं घालायचं पाणी. आजे तू तरी कशाला गेली?
अगं बाई लई येळापासून हांबरत होता ग.
हांबरू द्यायचं ना ग आजे, तू आधीच दुखू दुखू करत असते आणि कशा पायी गेली? बाबा आल्यावर घालत जाईल पाणी, तू नाही जायचं, कळलं?
बर ग बाई बर.
हिला मोठा पुळका आजीचा.
कल्फे, अगं त्या कोकाट्यांच्या घरासमोर माणसं काय एवढी जमली होती?
त्या म्हातारीला बैलांनी मारले.
असं होय? लय लागले का म्हातारीला?
आले लागले, डॉक्टर पण आला होता.
आईला आपण पण जायला पाहिजे म्हातारीला बघायला ना हो?
स्वयंपाक झाला की जाऊ आपण दोघं. हं?
चालतंय की, उरकून घे लवकर स्वयंपाक, जाऊ आपण पण.
हे यार थांबा, या अंजीच्या घराबाहेर एवढी गर्दी कसली?
आता मला काय माहित.
मला काय वाटतंय इथं पिक्चरची शूटिंग चालू असणार आहे, चला जाऊ.
ए पिक्चर म्हणे पिक्चर.
राहुल्या, काय विषय?
अरे मला काय माहित, त्यांचा मी जावई आहे वय.
झाला बिला ते आम्हाला काय माहिती.
पळे, या अंजीसोबत लग्न करण्यापेक्षा ना मी बिन लग्नाचा राहीन.
झालं का तुमचं? चला बघून येऊ काय झाले ते.
म्हातारे, बरं वाटतंय का?
बरं आहे रे बाबा आता जरा.
आराम करायचा आता काय?
लय लागलं का ग आजी?
आता काय सांगू बाई, लई लागलंय ग.
काय नाही, शिंग घासलंय थोडं आणि बरगड्याला मुका मार लागलाय.
बरं थोडक्यात निभावलं, नाही तर केवढ्यावर पडलं असतं बाई.
बघा ना, आम्ही थोड्या वेळ काय बाहेर गेलो तर काय उद्योग करून ठेवला यांनी. बरं झालं लवकर आलो, नाहीतर गोठ्यातच पडून राहिले असते.
बाई ग.
आजी, वाटतंय का बरं?
बरं आहे रे पोरांनो आता जरा.
ए सरक.
ये बंटी, बस.
हा, नमस्कार मामा मामी नमस्कार. काय काय म्हातारे, काय झालं? हा, लय लागले वय?
लागलंय आपलं थोडस.
हो मामा, बोलत होतं का डॉक्टरांना?
कुलकर्ण्याला बोलवलं होतं, सलाईन लावलंय.
अहो मामा, इथल्या डॉक्टरला काय कळतं? हा, खाली घेऊन जायचं की वडगावला किंवा तळेगावला. हा बरं चला बरं, माझी गाडी काढतो मी. हा लगेच जाऊ आपण. अहो मामा, मोठ्या दवाखान्यात आहे ना एक्सरा बिक्सरा असतो. हा, त्यात लगेच कळतं कुठलं हाडूक मोडलंय नाही मोडलंय. हा का हो मामी, बरोबर ना?
आओ बंटी बाळ म्हणतात ते बरोबरच आहे, आपण त्यांना खाली घेऊन जाऊया.
तू म्हणतोय ते खरं आहे. आजच्या दिवस वाट बघू आणि नाही फरक पडला तर जाऊ उद्या खाली घेऊन.
पण उद्या अर्जंटमध्ये खाली घेऊन जावा. हा, आणि पैशाची अजिबात काळजी करायची नाही, मी आहे ना. काही लागलं एक फोन मारा फक्त, 0 मिनिटात पैसे पाठवतो मी. हा, आणि कसं आहे, आपल्या अंजलीचा लय जीव आहे म्हातारीवर. हा, आणि आपल्या माणसाच्या उपयोगात मी नाही आलो तर आमच्या आईसाहेब काय म्हणतील? हा का हो मधुकरराव, बरोबर आहे की नाही?
अरे बाबा, तुझा एक्सरा नको, फेक्सरा नको, गाडी नको आणि तुझा घोडा पण नको. माझा ल्योक आहे ना तो काय ते बघेल, आणि आमचा कुलकर्णी आहे ना तोच आम्हाला बारा आहे रे बाबा.
काय म्हातारे तू पण.